नमस्कार, मी प्राध्यापक BS Dahiphale. या व्हिडिओतून आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धतीतील पहिली पद्धत उत्पादन पद्धत समजून घेऊ.
नमस्कार, आपण 12वी अर्थशास्त्राच्या राष्ट्रीय उत्पन्न या प्रकरणामध्ये आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं कसं किंवा राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन कसं करायचं याबद्दल चर्चा आपण करणार आहोत. आपण ज्यावेळी राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे नेमके काय हे समजून घेतलं होतं, त्यावेळी राष्ट्रीय उत्पन्न समितीनं राष्ट्रीय उत्पन्नाची केलेली व्याख्या आपण समजून घेतली होती. बघा, एकदा पुन्हा तुम्हाला सांगतो, ती व्याख्या अशी होती: एका विशिष्ट कालखंडात म्हणजे एका वर्षाच्या काळात देशात उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांची दुहेरी म्हणजे दोन वेळा गणना होऊ न देता केलेले मापन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय असं आपण म्हटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की एका वर्षाच्या काळात ज्या देशात वस्तू आणि सेवा उत्पादित होणार आहेत त्यांची पैशातील किंमत राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली जाते. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय उत्पन्न हे तीन मार्गांनी किंवा तीन पद्धतीने मोजता येते. त्याच्यातील पहिली पद्धत म्हणजे उत्पादन पद्धत होय, जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती याच्यातील पहिली पद्धत ती म्हणजे उत्पादन पद्धत. आता उत्पादन पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न कसं मोजायचं याबद्दलची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करू. उत्पादन पद्धतीलाच मालसाठा पद्धत असेही म्हटले जाते आणि उत्पादन पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना अर्थव्यवस्थेची विभागणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किंवा वेगवेगळ्या भागामध्ये केली जाते. उदाहरणार्थ शेती, खाणकाम, वाणिज्य, वाहतूक, पर्यटन अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किंवा यांत्रिक उत्पादन अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्थेचं वर्गीकरण केलं जातं आणि त्या त्या क्षेत्रामधून एका वर्षाच्या काळात ज्या वस्तू आणि सेवा उत्पादित होणार आहेत त्यांची दुहेरी गणना म्हणजे काय, म्हणजे दोन वेळा मापन होऊ न देता त्यांची पैशातील किंमत राष्ट्रीय उत्पन्न मोजताना विचारात घेतली जाते. याला आपण उत्पादन पद्धत असे म्हणतो. मग उत्पादन पद्धतीमध्ये उत्पादन पद्धतीनं जर राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं असेल तर ते दोन प्रकारे मोजता येतं.
त्यातील आता या दोन पद्धती किंवा हे दोन प्रकार का तयार करण्यात आलेले आहेत, तर ज्यावेळी एखाद्या वस्तूची पैशातील किंमत आपण मोजणार असू त्यावेळी त्या वस्तूचं राष्ट्रीय उत्पन्नात मापन करताना दोन वेळा मापन होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी मग उत्पादन पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं असेल तर ते अंतिम वस्तू पद्धतीनं एक आणि मूल्यवर्धित पद्धतीनं एक मोजता येतं. दोन पद्धती आहेत त्याच्यामध्ये, अंतिम वस्तू पद्धत आणि मूल्यवर्धित पद्धत. आता समजून घेऊया अंतिम वस्तू पद्धत म्हणजे नेमके काय. अंतिम वस्तू पद्धत याचा अर्थ अंतिमतः उपभोगासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंना आणि सेवांना अंतिम वस्तू असे आपण म्हणतो. म्हणजे प्रत्यक्ष उपभोगासाठी ती वस्तू वापरली गेली पाहिजे, अशाच वस्तूंना अंतिम वस्तू असे म्हटले जाते. त्यामुळं कच्चा माल किंवा अंतरिम वस्तू अशा वस्तूंच्या किमती विचारात न घेता अंतिमतः उपभोगासाठी जी वस्तू वापरली जाईल त्या वस्तूची किंमत विचारात घेऊन जेव्हा राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जाईल तेव्हा त्याला अंतिम वस्तू पद्धत असे म्हणतात. अंतिम वस्तू पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं असेल तर त्या वस्तूची दोन वेळा गणना होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. उदाहरणार्थ समजा जर आपण पेनची किंमत विचारात घेतली तर पेनची किंमत, पेन ही अंतिम वस्तू झाली, मग या पेनची किंमत विचारात घेतली तर अंतिम वस्तूनुसार आपण ती किंमत विचारात घेतली असा त्याचा अर्थ होईल. पण जर समजा या पेनमध्ये वापरलेली रिफिल आपण विचारात घेतली, या पेन तयार करण्यासाठी वापरलेला कच्चा माल आपण विचारात घेतला आणि त्यांच्याही किमती आपण मोजायला लागलो आणि पेनचीही किंमत आपण मोजायला लागलो तर ती दुहेरी गणना झाली. आता हे झालं पेनचं उदाहरण. दुसरं उदाहरण सांगतो. समजा शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या ऊसाची किंमत आपण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली आणि साखर कारखान्यातून तयार झालेल्या साखरेचीही किंमत आपण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजायला लागलो तर ती दुहेरी गणना झाली. किंवा शेतकऱ्यानं कापसाचं उत्पादन केलं आणि बाजारामध्ये प्रति क्विंटल 5000 रुपये क्विंटलनं तो कापूस विकला, मग ते 5000 रुपये प्रति क्विंटलनं जे आलेले 5000 रुपये आहेत ते राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजले आपण, आणि इकडे त्याच कापसापासून जे कापड तयार झालं किंवा जो शर्ट तयार झाला किंवा जे रेडीमेड कपडे तयार झाले त्याचीही किंमत आपण मोजायला लागलो. तर याचा अर्थ काय होईल, ज्यावेळी ते शर्ट तयार होईल किंवा रेडीमेड कपडे तयार होतील किंवा कापड तयार होईल त्यावेळी त्या कापडामध्ये किंवा त्या शर्टामध्ये त्या कापसाचीही किंमत अंतर्भूत असते. त्याच्यामुळं अंतिम वस्तू पद्धतीनं जर राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं असेल तर अशा वेळी कच्चा माल किंवा अंतरिम वस्तू यांच्या किमती विचारात घेता कामा नये, हे नीट लक्षात घ्यावं लागतं. ही आहे अंतिम वस्तू पद्धत. एका वाक्यात सांगतो, अंतिमतः उपभोगासाठी जी वस्तू वापरली जाईल त्या वस्तूंची किंमत विचारात घेऊन जेव्हा राष्ट्रीय उत्पन्न मोजले जाते तेव्हा त्याला अंतिम वस्तू पद्धत असे म्हणतात. आता ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत आहे ती म्हणजे मूल्यवर्धित पद्धत. मूल्यवर्धित पद्धत म्हणजे ज्यावेळी वस्तूची निर्मिती होत असते किंवा उत्पादन होत असतं त्यावेळी त्या वस्तूच्या उत्पादनाचे अनेक टप्पे असतात. मग त्या प्रत्येक टप्प्यावरती म्हणजे एखाद्या वस्तूचं उत्पादन करायचं असेल तर ती वस्तू उत्पादित होत असताना ती वेगवेगळ्या टप्प्यातून जाते. मग त्या प्रत्येक टप्प्यावरती त्या संबंधित वस्तूच्या किमतीत किंवा मूल्यात किती भर पडत आहे ती पडणारी भर विचारात घेऊन जेव्हा राष्ट्रीय उत्पन्न मोजले जाईल तेव्हा त्याला उत्पादन पद्धतीतील मूल्यवर्धित पद्धत असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, जर मूल्यवर्धित पद्धतीने आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजायला लागलो तर एखाद्या वस्तूची दोन वेळा किंमत मोजली जाणार नाही, त्याच्यामुळं मूल्यवर्धित पद्धत उपयुक्त ठरते. आता एखाद्या वस्तूच्या उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यावर त्या वस्तूची किंमत किती वाढत आहे त्या वाढीव मूल्य विचारात घेऊन राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं, यालाच मूल्यवर्धित पद्धत असे म्हणतात. आता मूल्यवर्धित पद्धतीचं एक सोपं, साधं आणि सरळ उदाहरण मी तुमच्या समोर ठेवतो आहे. त्यावरून आपल्याला लक्षात येईल की एखाद्या वस्तूच्या निर्मितीसाठी त्या वस्तूला वेगवेगळ्या टप्प्यातून जावं लागतं आणि त्या प्रत्येक टप्प्यावरती त्या वस्तूची किंमत किती रुपयाने वाढलेली आहे ते विचारात घेऊन जेव्हा राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जाईल तेव्हा त्याला आपण मूल्यवर्धित पद्धत असे म्हणत आहोत. बघा, या ठिकाणी एक आपण चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये पहिल्या कॉलममध्ये उत्पादनाच्या पायऱ्या दिलेल्या आहेत. समजा आपण असं गृहीत धरूया शर्टचं उत्पादन करायचं आहे किंवा शर्टची निर्मिती करायची आहे, तर हा शर्ट तयार होण्यासाठी त्या शर्टला वेगवेगळ्या उत्पादनाच्या टप्प्यातून किंवा पायऱ्यांमधून जावं लागेल. मग त्या उत्पादनाच्या पायऱ्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरं, उत्पादनाचे बाजार मूल्य म्हणजे त्या टप्प्यावर त्या वस्तूची किंमत किती रुपये आहे हे दुसऱ्या कॉलममध्ये दिलेलं आहे. तिसऱ्या कॉलममध्ये आदानाचे मूल्य म्हणजे ती वस्तू त्या संबंधित टप्प्याकडे येत असताना किती रुपयाला आली हे आदानाचं मूल्य आहे आणि ती तयार होऊन पुढे जात असताना त्यामध्ये कितीची भर पडली त्याला आपण वर्धित मूल्य असं म्हणत आहोत. ते चौथ्या कॉलममध्ये आपण दर्शवलेलं आहे. आता बघा, समजा उदाहरणार्थ शेतकऱ्यानं कापसाचं उत्पादन केलं आणि तो कापूस समजा सूतगिरणीमध्ये विकला. किती रुपयाला विकला? 150 रुपयाला. म्हणजे शेतकऱ्यानं कापसाचं उत्पादन केलं आणि तो कापूस सूतगिरणीवाल्याला विकला. किती रुपयाला? 150 रुपयाला. या ठिकाणी आदानाचं मूल्य म्हणजे शेतकऱ्याला कापूस घेण्यासाठी आदानासाठीची किंमत आहे का? नाही, त्यामुळे शून्य. मग किती रुपये वर्धित मूल्य आहे या ठिकाणी? 150 रुपये. म्हणजे शेतकऱ्याने 150 रुपयाला सूतगिरणीवाल्याला कापूस विकलेला आहे. आता सूतगिरणीवाल्याकडं हा कापूस किती रुपयाला आलेला आहे? 150 रुपयाला आलेला आहे. आता हा सूतगिरणीवाला 150 रुपयाला त्याने तो कापूस खरेदी केला आणि त्या कापसापासून सूत तयार केलं आणि हे तयार केलेलं सूत त्या सूतगिरणीवाल्याने 250 रुपयाला पुढं कापड विक्रेत्याला विकलं. मग कापड विक्रेत्याला त्याने 250 रुपयाला ते सूत विकलेलं आहे. याचा अर्थ त्यानं कापूस घेतला 150 रुपयाला आणि सूत विकलं 250 रुपयाला, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ कितीची झाली? वाढ 100 रुपयाची झाली, बरोबर? म्हणजे या टप्प्यावरती 100 रुपये त्या वस्तूची किंमत वाढली. आता सूतगिरणीवाल्याने 250 रुपयाला जी सूत कापड गिरणीवाल्याला विकलेला आहे किंवा कापड विक्रेत्याला विकलेला आहे, त्या कापड विक्रेत्यानं ते 250 रुपयाला सूत विकत घेतलेला आहे आणि सूत विकत घेऊन त्या सुतापासून कापड तयार केलेलं आहे आणि हे तयार केलेलं कापड कापड विक्रेता हा 400 रुपयाला विकेल. मग आता कापड विक्रेत्याकडे सूत आलं, त्या सुतापासून कापड विक्रेत्यानं कापड तयार केलं आणि ते तयार केलेलं कापड त्यानं किती रुपयाला विकलेलं आहे? 400 रुपयाला विकलेलं आहे. म्हणजे 250 रुपयाला सूत मिळालं, त्याच्यापासून कापड तयार करून ते 400 रुपयाला विकलं. मग भर कितीची झाली? 250 रुपयावरून 400 रुपये म्हणजे 150 रुपये एवढं मूल्य त्या कापडाचं वाढलेलं आहे. मग हे वाढलेलं मूल्य या ठिकाणी आलं 150 रुपये. आता ज्या कापड विक्रेत्याला ते विकलेलं आहे त्याला 400 रुपयाला ते विकलेलं आहे. मग हे 400 रुपयाचं कापड रेडीमेड कंपनीनं विकत घेतलं आणि रेडीमेड कंपनीनं 400 रुपयाला विकत घेतलेल्या कापडापासून एक शर्ट तयार केला आणि तो शर्ट बाजारामध्ये रेडीमेड कंपनीनं किती रुपयाला विकला?
500 रुपयाला विक्री केली. तर आता बघा विद्यार्थी मित्रांनो, 400 रुपयाचं कापड खरेदी केलं आणि त्याचा रेडीमेड शर्ट तयार करून तो 500 रुपयाला बाजारामध्ये विकला. तर आता रेडीमेड कंपनीनं त्यामध्ये रेडीमेड कंपनीला मिळालेलं होतं कापड 400 रुपयाला, त्यांनी किती रुपये वाढवले? 100 रुपये. कशासाठी? त्या कापडापासून शर्ट तयार केला त्याच्यासाठी. त्याच्यामुळे तो शर्ट बाजारामध्ये किती रुपयाला विकला गेलेला आहे? 500 रुपयाला. ज्यावेळी आता शर्ट ही अंतिम वस्तू झाली, ज्यावेळी या शर्टची अंतिम किंमत, बाजारातील अंतिम किंमत विचारात घेऊन राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जाईल तेव्हा त्याला आपण अंतिम वस्तू पद्धत असं म्हटलं होतं, एक. आणि दुसरं, ज्यावेळी हे शर्ट तयार होण्यासाठी प्रत्येक टप्प्यावर किती रुपये खर्च आला हे विचारात घेऊन आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजतो आहोत. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 150 रुपये खर्च आला, दुसऱ्या टप्प्यावर 100 रुपये खर्च वाढला, तिसऱ्या टप्प्यावर 150 रुपये खर्च वाढला आणि चौथ्या टप्प्यावर 100 रुपये खर्च वाढला. या सर्वांची बेरीज करून जेव्हा राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जाईल तेव्हा ते राष्ट्रीय उत्पन्न मोजणं म्हणजे मूल्यवर्धित पद्धत होय. मग मूल्यवर्धित पद्धतीनं सुद्धा राष्ट्रीय उत्पन्न मोजता येतं. हे अंतिम वस्तू पद्धत आणि मूल्यवर्धित पद्धत अशा दोन पद्धती आहेत. या याच्यासाठी आहेत की एकाच वस्तूची किंमत दोन वेळा मोजली जाऊ नये म्हणून अंतिम वस्तू पद्धत आणि मूल्यवर्धित पद्धत वापरली जाते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अंतिम वस्तू पद्धत वापरा किंवा मूल्यवर्धित पद्धत वापरा, कोणत्याही पद्धतीने आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजलं तरी ते एकच येणार आहे. कारण अंतिम वस्तूची किंमत किती रुपये आहे? 500 रुपये आहे. मग 500 रुपये मोजले तरीही तो अंक येईल. आणि जर समजा मूल्यवर्धित पद्धतीने मोजलं तर प्रत्येक टप्प्यावर किती रुपये मूल्यवृद्धी झाली, तर प्रत्येक टप्प्यावर जी मूल्यवृद्धी झालेली आहे त्याची बेरीज करून राष्ट्रीय उत्पन्न मोजलं तर ते मूल्यवर्धित पद्धतीनं मोजलं असं होतं आणि ते सुद्धा मूल्य तेवढंच येईल. अशा पद्धतीनं उत्पादन पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करता येतं. आता उत्पादन पद्धतीनं जर आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजत असू तर हे मोजत असताना काही दक्षता घ्याव्या लागतात किंवा काही काळजी घ्यावी लागते. कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी लागते? तर राष्ट्रीय उत्पन्न अचूक किंवा वास्तव मिळण्यासाठी उत्पादन पद्धतीनं जर राष्ट्रीय उत्पन्न मोजायचं असेल तर पहिलं म्हणजे दुहेरी गणना होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, जर तुम्ही ऊसाची किंमत मोजताय, साखरेची किंमत मोजताय, दुहेरी गणना झाली. जर तुम्ही कापसाची किंमत मोजताय आणि शर्टची किंमत मोजताय, दुहेरी गणना झाली. कशी दुहेरी गणना झाली? समजा कापसाचे 150 रुपये धरले असते तुम्ही आणि शर्टचे 500 रुपये धरले असते, राष्ट्रीय उत्पन्न कुठे गेलं असतं मुलांना? 650 रुपये झालं असतं. वास्तवात तसं आहे का? नाही, कारण त्या 500 रुपयामध्ये कापसाची किंमत अंतर्भूत झालेली आहे. म्हणून दुहेरी गणना होणार नाही याची दक्षता किंवा काळजी घ्यावी लागते. ही पहिली दक्षता आहे. दुसरी दक्षता आहे ती म्हणजे ज्यावेळी देशामध्ये स्वतःच्या उपभोगासाठी तयार केल्या जाणाऱ्या वस्तू असतील त्याही वस्तूची किंमत राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना, उत्पादन पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना त्या वस्तूचंही मूल्य किंवा अंदाजे मूल्य राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजावं लागतं. उदाहरण सांगतो. समजा उदाहरणार्थ मोबाईल तयार करणारा कंपनी करणारी कंपनी आहे. समजा त्या मोबाईल कंपनीनं 100 मोबाईल तयार केले आणि त्या 100 मोबाईल मधला एक मोबाईल त्याच कंपनीच्या मालकानं स्वतःच्या वापरासाठी घेतला आणि खाली 99 मोबाईल होते ते बाजारात नेऊन विकले. आता बघा, मग 99 मोबाईलची किंमत विचारात घ्यायची का 100 मोबाईलची किंमत विचारात घ्यायची? तर स्वउपभोगासाठीचीही वस्तू राष्ट्रीय उत्पन्न मोजताना त्याचंही मूल्य मोजलं पाहिजे, म्हणजे 100 मोबाईलची किंमत विचारात घ्यावी लागेल. दुसरं उदाहरण, समजा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यानं 5 क्विंटल गव्हाचं उत्पादन केलं आणि 5 क्विंटल गहू उत्पादित केला आणि त्याच्यातला 3च क्विंटल बाजारामध्ये नेऊन किंवा आडतीमध्ये नेऊन विकला. आता शेतकऱ्यानं उत्पादन कितीचं केलं? 5 क्विंटल गव्हाचं. मग किंमत किती क्विंटल गव्हाची मोजायला पाहिजे? 5 क्विंटल गव्हाची मोजायला पाहिजे का 3 क्विंटल जो त्याने बाजारात नेऊन विकला त्याची मोजायला पाहिजे? तर आपण व्याख्या अशी म्हणतो आहे की एका वर्षात उत्पादित झालेलं आहे, मग उत्पादन तर झालेलं आहे ना, त्याच्यामुळं त्या शेतकऱ्यानं स्वतःच्या उपभोगासाठी वापरलेला जो गहू आहे त्याचीही अंदाजे किंमत राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजावी लागते. त्यामुळं स्वउपभोगासाठी वापरलेल्या वस्तू राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजल्या जातात. ही एक नीट लक्षात घ्यावयाची दक्षता आहे. नंबर 3, अप्रत्यक्ष कर म्हणजे सरकारकडून वस्तू आणि सेवांवर आकारण्यात येणारा जो अप्रत्यक्ष कर आहे, सध्या कोणता आहे तो? सध्या GST आहे, आपल्याला माहिती आहे. तर अशा पद्धतीचे जे कर आहेत सरकारने आकारलेले ते मात्र राष्ट्रीय उत्पन्न मोजताना वजा करावे लागतात किंवा वगळावे लागतात. आणि सरकारकडून वेगवेगळ्या वस्तूंवर अनुदान दिली जातात किंवा सबसिडी दिली जाते, ती सबसिडी किंवा अनुदान मात्र राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजावे लागते. हे नीट लक्षात घ्यावयाची दक्षता आहे. नंबर 4, वेगवेगळ्या वर्षातील वस्तूंच्या किमतीत होणारे बदल सुद्धा लक्षात घ्यावे लागतात किंवा विचारात घ्यावे लागतात. काही वेळा आधार किमतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं, काही वेळा बाजार किमतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जातं. अशा वेळेला वेगवेगळ्या वर्षातील वस्तूंच्या किमतीत होणारे बदल विचारात घेऊनच उत्पादन पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न मोजावे लागते. त्यानंतर पाचवी दक्षता आहे ती म्हणजे निर्यात मूल्य, म्हणजे आपल्या भारतात तयार झालेली वस्तू विदेशात नेऊन विकली आणि त्याच्यापासून पैसे मिळाले तर ते भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजावे लागतात. म्हणजे निर्यात केल्या जाणाऱ्या वस्तूंची किंमत राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली जाते आणि दुसऱ्या कोणत्या देशात तयार झालेली वस्तू भारतामध्ये आणून विकली म्हणजे आयात केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंची जी किंमत असेल ती भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नामधून वगळली जाते किंवा वजा केली जाते किंवा कमी केली जाते. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ निर्यात वजा आयात ही सुद्धा दक्षता घ्यावी लागते. नंबर 5, भांडवली वस्तूंची झीज किंवा घसारा मूल्य वजा करावं लागतं. म्हणजे स्थिर भांडवली वस्तूंचा जो घसारा आहे त्या घसाऱ्याचं मूल्य हे राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना त्या मोजल्या जाणाऱ्या राष्ट्रीय उत्पन्नातून घसारा किंवा डिप्रेसिएशन कमी केलं जातं किंवा वजा केलं जातं. ही एक दक्षता आहे. आणि शेवटची दक्षता अशी मुलांनो की आपण व्याख्या करत असताना असं म्हणतो आहोत की एका वर्षाच्या काळात, अत्यंत महत्वाचं विधान आहे, एका वर्षाच्या काळात उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांची पैशातील किंमत असं आपण म्हणतो आहोत. मग याचा अर्थ जी खरेदी विक्री केली जाणार आहे ती खरेदी विक्री ही त्याच वर्षात तयार झालेल्या वस्तूंची झाली पाहिजे. मग जर तसं नसेल, जुन्या वस्तूंची खरेदी विक्री केली जात असेल तर अशा वस्तूंची किंमत राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजता कामा नये. समजा मी 5 वर्षाखाली एक घर खरेदी केलेलं होतं आणि ते खरेदी केलेलं घर मी या वर्षामध्ये विकलं आहे. मग आता मात्र या विकलेल्या घरापासून आलेल्या पैसे किंवा या घराची मिळालेली किंमत राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजायची का? तर अशी किंमत मोजता कामा नये. हे सुद्धा उत्पादन पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न मोजताना घ्यावयाची एक दक्षता आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलं राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची पहिली पद्धत, ती म्हणजे उत्पादन पद्धत. उत्पादन पद्धतीनं दोन प्रकारे राष्ट्रीय उत्पन्न मोजता येतं. एक म्हणजे अंतिम वस्तू पद्धत आणि दुसरं म्हणजे वर्धित मूल्य पद्धत. धन्यवाद.